आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा आमदार साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एकच छंद, एकच छंद.
पडळकर साहेब तुम आगे.
दुग्धाभिषेक घालण्यात आला पडळकरांचा.
कालपासून महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेसची काही पिलावळ आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा निषेध करताना आपण बघतोय. पण खरं पाहता निषेध करत असताना त्यांनी एक बाजू ते बघत आहेत, परंतु दुसऱ्या बाजूनं जर तुम्ही बघितलं, हाय आमदार गोपीचंद पडळकर साहेब का एवढे उद्विग्न झाले असतील, कोणत्या मानसिकतेतनं ते बोलले असतील, त्याच्या पाठीमागचा जर इतिहास आपण बघितला तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगतो की त्यांनी तो पाठीमागच्या काळातला इतिहास बघितला पाहिजे. प्रत्येक वेळी जाणीवपूर्वक आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती खोटे आरोप करण्याचा धंदा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पहिल्यापासून लावलेला आहे आणि त्याचाच एक परिणाम म्हणून जतमध्ये अवधूत वडार नावाचे एक इंजिनियर यांनी आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर त्याच्या पाठीमागं जयंत पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचं नाव घ्या म्हणून त्यांच्या कुटुंबियांना सांगितलं. खरं तर एका आमदार पदावरच्या माणसावरती किती आरोप खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी राजकारण केलं आणि त्या राजकारणाचा परिणाम म्हणून आमदारांनी त्यांना खुलं आव्हान दिलं आणि मग हे आज संस्कृतीची भाषा बोलतेत, आमची संस्कृती सोडून भाषाशैलीवर आले ते. खरं तर काल त्यांची जर भाषा बघितली, उरण ईश्वरपूरमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एक आंदोलन केलं. खरं तर त्या आंदोलनामध्ये ज्या अवधूत वडार यांची आत्महत्या झाली त्याच्यावर चकार शब्द कोणी काढला नाही, ते एकाही शब्दानं ते कोणी काय बोलले नाहीत खरं तर. आणि त्यांनी काय केलं, फक्त गोपीचंद पडळकर यांना शिव्याची लाखोली वाहिली. त्यावेळी त्यांची कुठे गेली संस्कृती, त्यांचं भाषाशैली कुठे गेली? त्यावेळी ते जे काही सगळ्या गोष्टी सांगत होते की आम्ही संस्कृतीवर बोलतो, हे व्यवस्थित बोलत नाहीत. मग कालचे सगळ्यांची भाषण ऐका, त्यांनी कुठल्या कुठल्या महिलांना समोर केलं, काय काय कार्यकर्ते भाड्यानं आणलेले होते, तिथं आलेली माणसं होती ते शिक्षण संस्थातली, कारखान्यातली माणसं जबरदस्तीनं आणलेली होती आणि त्या माणसांच्या तोंडून जयंत पाटलांनी ही भाषा काल महाराष्ट्रासमोर आणली. ती मीडियाला आव्हान आहे माझं की ती सुद्धा भाषा महाराष्ट्रासमोर तुम्ही आणा. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना तुम्ही जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं षडयंत्र करताय. प्रत्येक वेळी तुम्ही जे काय बदनामीचं षडयंत्र करताय, परंतु त्या बदनामीला उत्तर देण्याची धमक आमच्यात आहे, आमच्यात हिंमत आहे.
वारंवार जयंत पाटलावरती खालच्या भाषेमध्ये ते टीका करतायत असंही त्यांच्या कार्यकर्त्याकडून बोललं जाते.
त्यांनी आजपर्यंत केलेली जी कारस्थान आहेत, या आटपाडी तालुक्यामधून ज्या गोपीचंद पडळकर साहेबांची राजकीय करिअर सुरू झालं त्या करिअरपासून आजपर्यंत खोट्या नाट्या केसेस टाकायच्या, पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्यांवर आरोप करायचे, ज्या ज्यावेळी गोपीचंद पडळकर साहेब एखादी निवडणूक आली, गोपीचंद पडळकर साहेबांचा प्रभाव दिसू लागला की ह्या कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस टाकण्यात आलेल्या आहेत. हे सर्वजण जिल्हा साक्षीदार आहे या गोष्टीला. कारण एका वेळी अशी घटना घडली होती की टेंभूच्या पाण्यासाठी या आटपाडी तालुक्यामध्ये मंत्र्यांनी कुणी यायचं नाही, जोपर्यंत टेंभूचं पाणी येत नाही तोपर्यंत, असे एक आवाहन केलं होतं. त्यावेळी जयंत पाटील साहेब यात इथं आले होते आणि त्यांना ज्यावेळी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी अडवलं त्यावेळी शेकडो कार्यकर्त्यांना लाठीचार्ज झाला, कार्यकर्त्यांना जखमी केलं. त्या गोष्टीचा जबाबसुद्धा जयंत पाटलांनी दिला पाहिजे. अनेक वेळा ते पाणीच मागत होते ना, पाणी मागत असताना तुम्ही कार्यकर्त्यांवर लाठी हल्ले केलेत, खोट्या केसेस दाखल केलेत, कार्यकर्त्यांचे काय काय कार्यकर्त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेत, बिगर लग्नाचे कार्यकर्ते जेलमध्ये न गेलेले जाऊन आलेले. आणि अशा कार्यकर्त्यांवर ज्यावेळी तुम्ही आज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना टार्गेट करत असाल तर इथली जनताही काही शांत राहणार नाही आणि त्यांना या निमित्तानं आमचा हा इशारा आहे.
ना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. मुळात काय, महाराष्ट्राच्या जनतेसमोर काल आमदार साहेबांनी जत येथे पोलीस स्टेशनवरती निषेध मोर्चा काढल्यानंतर त्या प्रकरणाचा सर्व खुलासा केला आणि त्यात सांगितलं की जर काही आमच्याकडनं चुका झाल्या असतील तर आमच्यावरती बिनशर्त गुन्हे दाखल करा, पण या षडयंत्राच्या मागं जर जो खरा चालवता धनी जो जयंत पाटील आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. मुळात विषय जयंत पाटीलांच्या कार्यकर्त्यांनी मी मून स्पेसिफिक प्रश्नावरती उत्तर देण्याच्या ऐवजी प्रश्न डायव्हर्ट करून साहेबांचा प्रतिमांचा ही केलं, अवमान केला. आमदार साहेबांच्या प्रतिमेवरती किंवा आमदार साहेबांवरती गलिच्छ भाषेत जो सगळीकडं उद्रेक केला त्यांनी, त्याचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो. आणि मुळात जयंत पाटलांनी वैचारिक ती भूमिकेवरती लढावं, वैचारिक पातळीवरती लढावं आणि आमदार साहेबांनी केलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी महाराष्ट्राला द्यावीत, महाराष्ट्राला द्यावीत. महाराष्ट्र त्यांच्या उत्तरांच्या अपेक्षित आहे. जो काल प्रसंग घडला किंवा त्या आमदार साहेबांनी जे प्रश्न त्यांना केले त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी महाराष्ट्र त्यांच्याकडून अपेक्षा करतोय की तुम्ही खरं कारण महाराष्ट्रासमोर आणा. आमदार साहेबांनी त्यांच्यावरती जो प्रश्न केला आहे त्या प्रश्नाचं उत्तर जयंत पाटलांनी दिलं पाहिजे आणि वैचारिक भूमिकेवरती लढलं पाहिजे, ना की खोटे नाटे आरोप करून ह्या महाराष्ट्रात तुम्हाला कोणीही थारा देणार नाही किंवा मान देणार नाही. तसला काळ पूर्ण संपुष्टात आलेला आहे. सामान्य जनता आता त्याला कटाळलेली आहे आणि सामान्य जनतेला हे सगळं तुमचं तोतांड महाराष्ट्रासमोर मान्य आहे, उघडं पडलेलं आहे. त्यामुळं तुम्ही वैचारिक पातळीवरती लढलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही सामान्य जनतेनं केलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे, कारण की तुम्ही ह्या महाराष्ट्रातील एक जबाबदार नेते आहात, जबाबदार कार्यकर्ते आहात, त्यामुळं महाराष्ट्रातील सामान्य जनतेकडून तुमच्या अपेक्षा येत्या आणि त्या अपेक्षाची उत्तरं तुम्ही द्या. लोक तुम्हाला उत्तरं मागतायत. आमदार साहेबांनी केलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आधी जतमधल्या त्या अवधूत वडार साहेबांच्या मृत्यू प्रकरणातलं तुम्ही आहे का नाही याच्या मागं, हे जर आधी तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला सांगा, कारण की जनता त्याच्यासाठी अपेक्षा करते.
आज आपण आटपाडीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर जे काही 2 दिवस झालं शरद पवार गटाचे कार्यकर्ते निषेध करत आहेत त्यांच्याबद्दल, याच्या विरुद्ध पडळकर साहेबांच्या प्रतिमेला आपण दुग्धाभिषेक इथे आटपाडीमध्ये करत आहोत. जे काही जतमध्ये वडार साहेबांचं प्रकरण घडलं ते त्या प्रकरणामध्ये नक्की कोण आहे ह्यामागं जयंत पाटलाचाच हात आहे हे जनतेला कळलं पाहिजे आणि याची कायदेशीर चौकशी झाली पाहिजे. पडळकर साहेबांनी सांगितले, आम्ही जर यामध्ये दोषी असलो तर 100% कारवाई करा आणि जर त्यांच्या कुटुंबियांना कोणी बोलायला लावलं असेल तर याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे, असंच मी माझं म्हणणं मांडतोय.
तो पडळकर साहेबांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये उद्रेक चालू आहे. त्या राष्ट्रवादी पक्षाचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. मला त्यांना एकच सांगायचं आहे की 2016 पासून जो काही स्ट्रगल आहे हा आज यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे असं मी डिक्लेअर करतो आणि हे त्यांना बघवत नाही. पण मला एक आव्हान करायचं की 288 मतदारसंघातून जत विधानसभेतून जे आमदार साहेब आमचे निवडून आलेत श्री 37,837 मतानं आणि ह्यांचं मतदान बघा फक्त 12,000 मतानं लीडनं निवडून आलेत. आमचे साहेब बी राजीनामा द्यायला तयार आहेत आणि तुम्ही बी द्या आणि परत तुम्ही निवडणुका घ्या असं मी राष्ट्रवादी पक्षाला जाहीर जाहीर आवाहन करतो. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा विजय असो.
बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे आपण जे सर्वसामान्य कुटुंबातील अगदी शेतकरी वर्गापासून ते आज प्रस्थापितांनी ज्यांना खालचा दर्जा दिला होता आणि ज्या लोकांना पुढं येऊ दिलं नव्हतं अशा सर्व वंचित लोकांना पुढे घेऊन या महाराष्ट्रात नेतृत्व करणारा एकमेव नेता म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर साहेब. आणि आज हे सर्वसामान्य लोकांना पुढे घेऊन जात असताना हे ह्या प्रस्थापित घराण्यांना रुचतंय आणि यामुळं हे लोक अशा पद्धतीने आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती प्रेम करणारी जी सर्वसामान्य जनता, जी वंचित जनता आहे, जे शेतकरी लोक आहेत, अशा सर्व लोकांचा गोपीचंद पडळकर साहेब यांना सपोर्ट आहे. आणि आज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या फोटोवरती जे काल गलिच्छ आणि जे भ्रष्टाचारीत हात लागलेले होते त्याच्या निषेधार्थ आज आटपाडी शहरामध्ये कार्यकर्त्यांच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे आणि जयंत पाटील व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी आज जाहीर निषेध करण्यात आलेला आहे.
पडळकर हे वारंवार अशी विधानं करून चर्चेत आहेत असे आरोप होत आहेत त्यांच्यावरती, त्यांचा लवकरच बंदोबस्त करण्यात येईल असं सुद्धा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून वारंवार उल्लेख होतोय.
मी राष्ट्रवादीच्या सर्व तमाम चेल्या चपाट्यांना एक आव्हान करतो की आज तुम्ही पाहिलं असाल की आटपाडीत आज अगदी थोड्या वेळापूर्वी सर्व कार्यकर्त्यांना निरोप दिला की बाबांनो, आज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या फोटोला दुग्धाभिषेक करायचा आहे, तर लोक या ठिकाणी आले. आज आपण पाहतोय की संपूर्ण राज्यभर कोणत्याही कानाकोपऱ्यात जावा की जिथं आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचं नाव नाही आणि जर आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना जर डॅमेज करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना या महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब एकमेव नेता असा आहे की तुम्ही त्याला स्प्रिंगसारखं जेवढा दाबण्याचा प्रयत्न करचाल तेवढा तो स्प्रिंगसारखा जास्त उंची घेणार आहे आणि ज्यादा भरारी घेणारा हा नेता आहे. त्यामुळं या तमाम चेल्या चपाट्यांनी जयंत पाटलांच्या कुणाच्याही नादाला लागावं, पण आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या नादाला लागू नये असे मी त्यांना आवाहन करतो.
आमदार गोपीचंद पडळकरांना महाराष्ट्रात तसेच या जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असं पण वक्तव्य कार्यकर्त्याकडून करण्यात येते.
आता हे सांगतात, काल मी स्वतः आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यासोबत होतो. काल सांगली कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली. कालच आमदार गोपीचंद पडळकर साहेब सांगलीमध्ये होते. कवठे मंकाळा काल आरेवाडीला तुम्ही पत्रकार परिषद पाहिली असेल की ज्या आपला दसरा मेळावा आयोजित करायचा आहे त्या संदर्भात काल आरेवाडीत बैठक झाली, त्यानंतर परत मिरजमध्ये बैठक झाली, त्यानंतर परत जतमध्ये झाली. काल कमीत कमी 70% सांगली जिल्हा भागात दौरा झालेला आहे. आणि जर त्यांच्यात धमक, त्यांच्यात हात लावण्याची हिंमत असेल तरी त्यांनी एकदा लावून बघावा, त्यावेळेला समोरासमोर फाटी ओढून काय रणांगण असते ती त्यांना एकदा दिसेल.